नमस्कार मित्रांनो, आपण आज पुणे रिंग रोडचं जे काही काम चालू आहे त्याची थोडीशी माहिती घेणार आहोत. आता आपण रिंग रोडच्या पूर्वेकडील पट्ट्यात आहोत. जो तसं म्हटलं तर हे भंडारा डोंगर मंदिर आहे. त्या मंदिराच्या पायथ्यालगत याचं मोठ्या प्रमाणात काम चालू आहे. म्हणजे प्रिकास्ट सेशन इथे होतो. जो माझ्या मते ही एका कंपनीला इथे काम देण्यात आलेलं आहे. PNC Infratech या कंपनीला काम दिलेलं आहे आणि तिचं काम चालू आहे. इथे त्यांचा होल्डिंग पॉईंट आहे. इथूनच त्यांचं जे काही ऑपरेशन चालतं या पट्ट्यातूनच होतो. हा तळेगावचा पट्टा आहे. तळेगाव, आंबी, नानोली. आपण ॲक्च्युली जो आहोत तो इंदोरी भाग आहोत. इंदोरी भागातील हा होल्ड आहे. तर हे बघू शकता तुम्ही, प्रिकास्ट चाललेलं आहे. हे रिंग रोडसाठीच आहे आणि ही जी काही सर्व तयारी चालली आहे ती सर्व रिंग रोडसाठी आहे. तर इथूनच पुढे तळेगाव चाकण रोड आहे. त्या रोडला समांतरच काही ठिकाणी कट देऊन हा रोड चालू आहे. सद्यस्थितीत त्याचं काम हे पाहू शकता तुम्ही. PNC Infratech कंपनीचं हे होल्डिंग पॉईंट आहे आणि इथूनच सर्व काही त्याचं ऑपरेशन हे पट्ट्यातील चालतं. साधारणपणे तोला आणि मरीटाईम कंपनीच्या शेजारूनच हा रोड चालू आहे आणि त्याचं काही काम पण चालू आहे. ह्या रोडचं महत्त्व म्हणजे अतिशय मोठी कनेक्टिव्हिटी ही पुणे जिल्ह्याला भेटणार आहे. त्यामध्ये मग पिंपरी चिंचवड असेल, पुण्याचा शहरी भाग असेल, ह्याही भागाला याचा खूप मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. तर ह्या रोडचं जर सांगायचं म्हटलं तर हा रोड जर साधारणपणे आपण विचार केला तर उर्से टोल नाका जो द्रुतगती मार्ग आहे पुणे मुंबई, इथून जो चालू होतो तो पुढे उर्से खिंडीतून तुम्ही तळेगावच्या जो MIDCला जातो त्या रोडपासून पुढे येतो. खाली तुम्हाला ब्रिज आंबी गावाच्या अगोदर तुम्हाला ब्रिजमधून ब्रिजच्याद्वारे पुढे तो वराळे गावातून नानोलीच्या बाहेर पडतो आणि त्यानंतर हा ह्या इंदोरी गावातून तो येतो. तसाच पुढे समांतर तळेगाव चाकण रोडने तो येलवाडीच्या भागातून पुढे निघून आळंदीच्या नदीकाठच्या भागातून पुढे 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 तो सरळ सरळ पुढच्या दिशेने प्रवास करतो. म्हणजे सांगायचं म्हटलं तर 172 किलोमीटरचा हा रिंग रोड आहे. प्रचंड मोठ्या प्रमाणावर याचं वर्क चालू आहे. जवळपास 4 ते 5 कंपनीला हा प्रोजेक्ट करण्यासाठी दिलेला आहे. कारण काय होतं, एकाच वेळेस एका कंपनीला दिलं तर खूप मोठा लेबरचा पण तुटवडा होऊ शकतो किंवा कामामध्ये काही अडचणी होऊ शकतात. त्यामुळं असं डिस्ट्रीब्युशन केलं कामाचं तर चांगल्या प्रकारे लवकर हा काम होऊ शकतो. महाराष्ट्र शासनाने याला मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला आहे. ह्या रोडचं जर सांगायचं म्हटलं तर 172 किलोमीटरचा हा रिंग रोड सर्क्युलर पद्धतीने बांधण्यात येणार आहे. जवळपास 8 लेनचा हा रोड असेल, जो पूर्णपणे जे काही पुणे जिल्ह्यातून जे काही महामार्ग जातात, राष्ट्रीय महामार्ग, ह्या चारही महामार्गाला तो कनेक्टेड होणार आहे. त्यामध्ये जसं पुणे सोलापूर हायवे असेल, पुणे बँगलोर हायवे असेल, पुणे मुंबई हायवे असेल, नाशिक महामार्ग असेल, हे चारही महामार्गाला तो छेदत जाणार आहे आणि त्यातील जे काही ट्रान्सपोर्ट आहे तो डायव्हर्जन होऊ शकतो. कारण भविष्यातील जो काही पुण्या शहरी भागातील ट्रॅफिकची जी समस्या होणार आहे त्याला मोठ्या प्रमाणात खीळ बसणार आहे. आता आपण पाहू शकतो, आपण आता जवळपास इंदोरी मुख्य गावात आलेलो आहोत आणि हा जो रोड आहे इंदोरी गावातून जाऊन तळेगाव चाकण रोडला मिळतो. म्हणजे हा पूर्वीचा तळेगाव चाकणच रोड आहे, फक्त त्याला डायव्हर्जन दिले बाहेरच्या साईडने, त्यामुळे याची रहदारी थोडी कमी आहे. थोड्या अंतरावर ह्या रिंग रोडचं काम चालू आहे. ह्या रोडमुळे प्रचंड अशी रस्त्याची जाळे नेटवर्क तयार होणार आणि हा जो PMRDचा भाग आहे, हा PMRDच्या भागाची खूप मोठी ग्रोथ होणार आहे. कारण बराचसा रहिवासी भाग इथे आता वाढला जाईल भविष्यात, कारण बऱ्याचशा कंपन्या येत आहेत. प्रामुख्याने उदाहरण घेतलं ह्या पटात हा तुम्ही पाहू शकता, हा डायव्हर्जनवरून आलेला हा रोड आहे. याला तळेगाव चाकण रोड म्हटलं जातं, जो प्रचंड वाहतूक या रोडला असते आणि हा सरळ रोड पुढे चाकण मार्गे पुढे शिक्रापूर नगर रोडला जोडला जातो. ह्या रोडवरचं सुद्धा भविष्यातील जो काय ताण आहे तो सुद्धा ह्या रोडनी निश्चितच कमी प्रमाणात होऊन जाईल आणि वाहतूक खूप चांगल्या प्रकारे सुरळीत होईल. भविष्यात येणाऱ्या जे काही औद्योगिक कंपन्या आहेत ह्या महामार्गामुळं खूपच यांना निश्चितच फायदा होणार आहे. आज जागतिक दर्जाची हुंडई कंपनी इथे तळेगावात शिफ्ट झाल्यामुळं प्रचंड मोठ्या प्रमाणात रोजगार निर्माण झाला आहे. त्यामुळं निश्चितच लोकसंख्या इथे बरीच वाढेल आणि याचा खूप मोठा प्रभाव ह्या भागातील डेव्हलपमेंटवर होणार आहे. हा तळेगाव चाकण रोडसुद्धा प्रस्तावित 4 लेनचा होणार आहे. त्याला निधी प्राप्त झालेला आहे, पण थोड्या दिवसात त्याचं काम चालू होईल अशी स्थानिक प्रतिनिधीकडून माहिती मिळालेली आहे. आता पावसाळा हा खूप मोठा लांबल्यामुळे याचं काम थोडंसं रखडलं गेलं म्हणावं लागेल, पण निश्चितच काही दिवसात हा याचं काम चालू होऊ शकतं. हा भंडारा डोंगर आहे, अगदी पायथ्यापासूनच हा रिंग रोड जातो. ह्या रिंग रोड ह्या पट्ट्यातूनच जाणार आहे.
म्हणजे ही आपण तोलानी कंपनी पाहू शकता, तोलानी मारीटाईम्स. आणि बरोबर याच्या थोडं पुढे गेल्यानंतर हा रिंग रोड चालू होतो आहे. आता तुम्हाला दिसेलच रिंग रोडचे ॲक्च्युअली काम. हे पहा, आपण पाहू शकता रिंग रोडचं काम आता इथून तुम्हाला दिसेल पूर्णतः. PNC Infratech ह्या कंपनीला हे काम दिलेलं आहे या पट्ट्यातलं आणि त्यांचं काम प्रगतीपथावर चालू आहे. यात कॉलम्स उभे करण्याचं काम आहे आणि इथं समांतर एक ओव्हरब्रिज पडेल जो तुम्ही पाहू शकता. हे असं मोठ्या प्रमाणात काम चालू आहे आणि हे असंच काम पुढे एलवाडीच्या दिशेने जाईल आणि पुढे देहूच्या नदीच्या पात्राच्या दिशेने हे पुढे तसंच मोई, चिंबळी आणि आळंदीच्या दिशेने पुढे जाईल. धन्यवाद मित्रांनो. आपल्याला आवडला असेल हा व्हिडिओ आणि आपल्याला थोडीफार माहिती कळाली असेल तर आपण निश्चितच ही पुढे फॉरवर्ड करा. निश्चितच पुढच्या भागातील काम मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेल. काही माहितीची घेवाणदेवाण करत जाऊ आणि आपल्या पुणे जिल्ह्यातील जे काही कामं चालली आहे किंवा इतर घडामोडी असेल याची आपण आकलन करीत राहू. धन्यवाद, नमस्कार.